आज वैजापूर येथे एस डी एम कार्यालयासमोर उपोषण करीत असलेले सोनवणे चक्क चढले झाडावर, परंतु वेळेत तहसीलदार सावंत यांनी मध्यस्थी केल्यानंतर त्यांनी माघार घेत खाली उतरले. परंतु प्रकरण काय आहे हे पण बघा.
आमची अ, आमचे मित्र मार्गदर्शक निवृत्ती अण्णा सोनवणे यांचं सोनगावमधील अ, विविध मागण्यासाठी चार दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. त्यांची जी मागणी या ठिकाणी जी चालू आहे, आज जी परिस्थिती त्यांची चार दिवस झाल्या आमरण उपोषणाला, की दोन हजार बावीसपासून त्यांची एक मागणी होती त्यांची आणि त्या गावातल्याची, की त्या ठिकाणी एक पांदी रस्ता म्हणून पहिलं ग्रामीणमध्ये पांदी रस्ते असायचे आणि पांदी रस्त्यामधून लोक ये जाय करायचे. क जवळपास त्या पांदी रस्त्याला तीन ते चार पाच गावाचा संपर्क त्या ठिकाणी आहेत. म्हणून काही यांनी काय केलं, काही अधिकाऱ्यांनी मिळून काही तोंडी ग्रामपंचायतची ना हरकत घेतली आणि ग ग्रामपंचायतला कोणाला विश्वासात न घेता फक्त मोठ्या अधिकाऱ्यांना मिळून त्यांच्या दबावाखाली तो जो पांदी रस्ता होता तो पांदी रस्ता डायरेक्ट बंद केला आणि बाजूला एक सात आठ फुटाचा रस्ता लोकांसाठी येण्याजाण्यासाठी काढला. परंतु त्या ठिकाणी सात आठ फुटाचा रस्ता असल्याने काही जणांची जीवनहानी त्या ठिकाणी झाली. तर यांची दोन हजार प बावीसपासून जी मागणी की दोन आत्ता पंचवीस फेब्रुवारीला त्यांनी एक दिवसाचं आमरण उपोषण केलं. त्या ठिकाणी ते यांचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला, त्यांनी लेखी आश्वासन दिलं त्या ठिकाणी की आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव द्या, आम्ही एक दिवसात संध्याकाळ बुजवतो कोणता तो जो रस्त्यात जो नाला बांधलेला आहे तो. आणि पंचवीस तारखेपासून त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं या ठिकाणी वैजापूर तालुक्याचे एस डी एम साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांच्या मध्यस्थीने त्याने उपोषण सोडलं आणि उपोषण पंचवीस तारखेच्या नंतर त्यांनी त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. मग चार दिवसापासून त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचं ठरवलं आणि चार दिवसापासून चालू, परंतु ते अधिकारी आले बी तर उडवाउडीचे उत्तर देऊन निघून जातात. त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव आणि गावाचं म्हणणं असल्यानंतर त्यांना अजून काय पाहिजे? त्यांनी त्या दिवशी लेखी आश्वासन दिलं होतं की का तुम्ही का आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव द्या, आम्ही संध्याकाळ पाडतो. मग आज काय अडचण आहे ग्रामपंचायतीची? त्यांना मला तरी वाटतं त्यांना कोणीतरी बळी लागतो त्या ठिकाणी, अनेक अनेक बळी गेलेली. आता बळी त्या ठिकाणी लागत असेल तर आता बाबांनी चार दिवस आमरण उपोषण करून उभागल्या मार्गी आज झाडावर त्या ठिकाणी चढलेले आणि उद्या जर यांना जर आज काही कमी जादा झालं तर संपूर्ण जबाबदारी ह्या अधिकाऱ्यांची यांचीवाली राहील यांना. आणि नंतर यांना जर कमी जादा झालं यांना हे प्रशासक काय करतं ते ते होईनच. परंतु या ठिकाणी गावच नाही सोनगाव तर वैजापूर तालुका ह्यो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याची किंमत यांना या ठिकाणी मोजावंच लागेल. यांना अजूनही विनंती आमची होली की त्यांच्या काय मागण्या आहे, तुम्हाला एक दोन घंटेचं काम आहे, मला तरी वाटतं रात्री राष्ट्रपती राजवट उठती, रात्रीच परत बसती बी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पहाटे शपथ घेतो, एवढी मोठी यंत्रणा जर रात्र रात्रीत फिरत असत तर हे चिल्लर काम आहे मला तरी वाटतं या अधिकाऱ्यांची. आणि यांनी त्यांची जी मागणी आहे ती ताबडतोब या ठिकाणी मान्य करून त्यांची जे रस्ता आहे तो मोकळा करून देण्यात यावा, एवढीच विनंती या निमित्ताने करतो. उद्या काही कमी जादा झालं तर यांची संपूर्ण जबाबदारी या पदाधिकारी.
कांद्याचे प्रसिद्ध व्यापारी रवी शेठ तांबे यांच्यातर्फे वैजापूर टीव्हीला वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.